हाय हॅलो नमस्कार, राम राम मंडळी, स्वागत करते तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. माझा घसा बसला आहे खूप जास्त. सो आज आहे डे थ्री आणि आता रोजप्रमाणे मला जायचं आहे हार फुलं आणण्यासाठी आणि बरंच काही सामान आणायचं आहे जे मम्मीला पाहिजे, कारण साक्षी क्लासला जाणार, ती गाडी घेऊन जाणार, त्यानंतर मला काही सामान आणता येणार नाही. सो मी आत्ता जाणार, सगळं सामान घेऊन येणार आणि त्याच्यानंतर आम्ही आरती करणार. मी आता नाश्ता वगैरे केला आहे, सो आता लगेच जाऊया आणि सामान घेऊन येऊया, कारण आरतीला परत लेट होतो. तो निघूयात, पण बाहेरचं वातावरण एक नंबर झालं, मी दाखवते. डोंगर आहे ना, हा पूर्णपणे झाकला गेलाय पूर्ण ढगांमध्ये. काय केलं परत एकदा सांग, परत परत एकदा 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 एकदा
दहा वेळा उठवले त्याला झोपेतून, अजून उठला नाही तो. सारखं बाजूला
परत जाऊन झोपला असणार आहे तिथे.
झोपलाच असेल परत.
मम्मीने किती जोरात ओरडलाय तरी पण उठत नाही हा पोरगा. सो मी आता चालली आहे हारफुलं आणण्यासाठी आणि पावभाजीचं सामान आणण्यासाठी. मी खूप दिवसापासून वाट बघत होते पावभाजी कधी बनवेल म्हणून. भाजी सगळं घेऊन झालं आणि आता आली मी पाव घेण्यासाठी, कारण पावभाजीला पाव नसेल तर कसं होईल. सो पाव वगैरे गेलं नाही तर घरी गेल्यानंतर पहिली आरती करायची आहे, कारण दहा वाजत आलेत आणि आम्ही रोज दहाला आरती करतो. जर आज लेट झाला तर परत मम्मीच्या शिव्या खाव्या लागतील. फायनली मी सगळं सामान घेऊन आली आहे आणि मी खूप जास्त दमली आहे, कारण मध्येच पाऊस येतोय, मध्येच ऊन येत आहे. ही अशी बघतीये बाप्पाकडं का आईला बोलव आधी. आज आमच्या आरतीला प्रमुख पाहुणे उपस्थित आहे. प्रमुख पा पाहुण्यांना आवाज दिलाय. अरे बापरे, केसांचा अवतार बघता आम्हाला चक्कर आलेली आहे. आई केस बांध. आणि आजचे आमच्या आरतीचे प्रमुख पाहुणे आहेत सुंदराबाई ओहळ. चला चला,
ए धूप नाही लावलं, थांब धूप लावतो.
काय पाहिजे? पुस्तक इथे आहे समोर. आणि अजून आपला फुल ब्लॉग सुद्धा एडिट नाही झाला, तो अजून करायचा आहे. ही मम्मी सारखी मिनटा मिनटाला मला काम सांगतीये. मम्मीने काय बनवलं माहिती आहे का तुम्हाला? तुम्हाला बस सारण रेडी झालंय. ते पावभाजीची सगळी भाजी मम्मीने टाकली विथ मसाले वगैरे. आणि आता कुकरची होतील शिट्ट्या, मग होईल माझी पावभाजी रेडी.
मोठाच कर. हा, फक्त खायचंच बघा, बाप्पाच्या दर्शनाचं काही नसते, फक्त खा खा खायचं नुसतं.
काय तुला तुला त्रास काय?
उकड काढून ठेवली हे बघ,
मी तुला काय बोलली होती, मोदक बनवताना मला बोलव.
हे बघ उकड काढली तुझं होईल तेव्हा, तुझं तर आता चालूच आहे.
अरे मी एडिटिंग करते आज ब्लॉग माहिती ना तुला, अजून मिनी ब्लॉग नाही आलाय.
पण नाही आलाय तर मग मी मग तुझ्या कामात काय आवाज द्यायचा?
आवाज द्यायचं काम आहे ना, भांडेल मी,
माझे काम, हा हा तुझ्या कामासाठी म्हणजे माझे काम तसेच ठेवतो का?
मी भांडेल तुझ्याशी, मी बिग बॉस बघते.
मला सांग, तू बिग बॉसच काढून एका झटक्यात ए बाहेर.
मम्मी मम्मी ऐक ना, असं बोल, बाई हा काय प्रकार,
बाई हा काय प्रकार,
तसं नाही तसं नाही, तिच्या टोन बाई, एकदा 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 बाई.
बाई
बाई. दोघींनी मला धोका दिलेला आहे. का मला सोडून सोडून गप्पा मारता, मला जरा सांगा.
आम्ही
हा बाय बाय सिक्रेट.
मम्मी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती मला.
हे कामाला मदत करीत जा जरा.
हा ना, मी आले.
मम्मी प्रत्येक ब्लॉगमध्ये तू एकच वाक्य बोलतीयस, तुझ्याकडे दुसरं कोणतं ब्लॉगमध्ये म्हणजे दुसरं कोणतं वाक्य सुचत नाही का?
का गणपती आहेत घरामध्ये नाही गणपती आहेत का? नाही नाही, घरात पाहुणे रावळे हे एक्स्ट्राची काम ह्याला हे
मम्मा तू असं दाखवतेस काय मी घरात फक्त झोपून आहे.
तू करती पण बाकीचे पण काम बघ करून सगळेच करते, सगळेच करते, नाही करत असं
मग काय म्हणणं आहे तुझं आता? मी कंटिन्यू उभी राहू असं? कंटिन्यू उभी? अबे इडी बिडी झाली आहे का तू?
मी नाही राहत का
जाऊ दे, मोदक दाखवते, काय आत नको दाखवू. सकाळी माझी पावभाजी बनली, फेवरेट ते पण. सेकंड आता माझे मोदक फेवरेट बनत आहेत, पण आज सकाळपासून माझाच फेवरेट बनत आहे.
तुझ्यासाठी नाही बनवते, बाप्पासाठी बनवते.
मी ऐक ना, जरा एक्स्ट्रा बनव आणि एक प्लेट लपवून ठेव.
यही नहीं, अभी और सुनिए।
आई मम्मी एक प्लेट लपवून ठेव. काय प्रसादाची प्लेट वेगळी ठेव आणि एक प्लेट लपवून ठेव.
तुझ्यासाठी ना.
हा अरे मम्मी नंतर भेटत नाही, ऐक माझं, एक प्लेट फक्त लपवून ठेव.
आज तुझे फ्रेंड्स येणार आहे, लगेच मोदक बनव मम्मी.
नाही आमचं आधीच ठरलेलं आज मोदक बनवणार आहेत. हिचा हिचा अवतार बघून तुम्हाला काय सुचतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चेहरा दाखवा. हो एक दोन तीन ये सब मेरे लिए है, बाकी ये सब दूसरे के लिए, ये मेरे लिए. मम्मी का बसली, मम्मी चोवीस तास किचन मध्ये. आई सो
काय आहे?
A few minutes later. Few inches later.
इथं बघ.
एक ग्लास मोदक ना.
सेकंड राऊंड बस तेवढंच.
मन तृप्त झाला.
मी तर
आई,
संताजी तुकाजी
खात.
तुला पाणी देऊ?
हा
संताजी तुकाजी धन्य झाले.
<laughs>
मन्नू पावभाजी सेंटर.
ए मन्नू पावभाजी मम्मीने बनवली आहे, मी नाही बनवली, जाऊ दे.
मम्मी पावभाजी सेंटर.
ऐक पा पावभाजी कशी झाली आहे? किती छान, एवढी.
ए मटन पावन.
एक पाव
मी तुला काहीच नाही देणार आहे, उठायचं आणि तू घ्यायचं.
सॅलरी कट केली
हा सॅलरी कट मी यांच्याकडून हे करून घेईल, ती कव्हर अप करून घेईल.
तुमच्या कंपनीत अकाउंटंट राहू का?
नाही नाही, काही गरज नाहीये, आमच्याकडे फुल जागा फुल आहेत सध्याला. काय तू नाही लावायचे, मी लावणार.
मी लावणार आहे कार्ड. ए दार एटी वन आहे का बघ कार्ड मध्ये.
खेळायचा, खाली बसायचा, वरती ना बसायचा. खाली खाली बसा, आईच फक्त वरती बसणार. खाली बसा, चला खाली बसा. ए चल चल, आईला पाठीने बसता येत नाही म्हणून आई वरती बसणार आहे. नाही ना, खाली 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 सगळेजण. सो आज आम्ही खेळणार आहोत हाऊसी. पैसे सगळ्यांचे पैसे आले, तुझे पैसे बाकी आहेत. नाही मला सोहमने भरला पाहिजे, तू भरायला पाहिजे. नाही ए चल चल लवकर लवकर. माझे मा आपल्या चौघांचे आणि ह्याचे आले. पप्पा पण आलेले आहेत. पप्पा दहा रुपये काढा.
दस रुपयाला कार्ड
इकडे बघा, चला तुम्ही पण तुम्ही पण खेळा. पप्पा तिचे कशाला भरते? तुमचे भरा, चला द्या दहा रुपये,
तू गेम खेळशील का? नंबर सांगशील? नाही तू खेळ, तुला पैसे भेटतील एवढे.
दहा रुपये द्या, द्या चिल्लर द्या. चला ना पप्पा, तुम्ही पण खेळणार?
गेमच खेळू, गेमच खेळू.
नाही ना, आधी खेळायला घ्या. एक गेम खेळा, नंतर फ्रेश व्हा. एक गेम खेळा, मग फ्रेश व्हा. इथे बसा, वरती वरती बसा तुम्ही. नाही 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 नाही.
ए माझे आणि आईचे पैसे भरले.
आई तू पण खेळणार? आई तू पण खेळ, आई तू पण खेळ, तू पण खेळ, तू पण खेळ, तू पण खेळ, खेळ तू पण.
ए बस आई गेम बघ कसा असेल हा. ए दाखव रे.
आईला साक्षी समजवते आहे, साक्षी समजवते. आई घे, बघू बघू कशी समजवते.
किती पैसे नंबर बोलेल ना तो बघायचा. आता तो बोलेल चौदा, बघ शोध चौदा आहे का कुठे? हा आहे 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 चौदा आहे. मग हळू खिडकी अशी करायची. समज तुझ्या अशा सगळ्या खिडक्या जर अशा अशा झाल्या सगळ्यांच्या आधी, तर ते सगळे पैसे तुझे.
ऐक ना, ते जाऊ दे, पण जर गेम गेम मध्ये असं असेल जल्दी फाय, एक लाईन, दोन लाईन, तीन लाईन, फुल हाऊसी नको, चुप बस, एकालाच सगळे पैसे जातात.
डायरेक्ट फुल
हे बघ जल्दी फाय मध्ये बोलचू बोलून देऊ की नको?
पावभाजी खाली पावभाजी कोणतं होते?
बोलून देऊ की नको मी?
नाही फुल हाऊसी नाही प्लीज, फुल हाऊसी नाही.
मग थांब. हे बघ, ह्याच्यामधले जर पाच अंक तुझे झाले, असे फोल्ड झाले तर जोरात ओरडायचं, माझं झालं माझं झालं म्हणून. आणि जर एक, हा चालेल घे. चला चला चला.
हा
सो आता आम्ही सगळेजण आज हाऊसी खेळणार आहेत. पैसे जमा आहे तिथे, चाळीस माझ्याकडे येऊ दे.
सगळे पैसे माझे का? हो. गणपती बाप्पा
मोरया, गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया उंदीर मामा की जय.
मला तीन काढ द्या. ए मला तीन काढ.
एटी वन आहे का बघा कार्ड मध्ये?
ज्या कार्डामध्ये एटी वन येईल त्यांनी कार्ड रिटर्न द्या.
ये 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 मेरे ये मेरे साथ अन्याय हुआ है.
आईच्या हातात आईचं कार्ड दे.
थांब, एटी वन का बघू दे.
ए ऐसा दाखव ना, नहीं क्या मेरे साथ ये मेरे साथ अन्याय हुआ है.
मला दे, मला.
इसके साथ अन्याय हुआ है.
मला पण दे. दहा मध्ये नंबर बोलला ना तो फक्त हिच्या बघायचं बरं का हिचं.
जो कार्ड मी दिला होता ना लावला तिला परत, तोच कार्ड
तो कार्ड
तीस मध्ये बघायचं तो चाळीस.
अंतर मंतर शेतानी कोपरा काय बोलताय?
तुझा कार्ड आला. मला तुझा कार्ड आला.
गाणं बंद कर.
अरे मला तोच कार्ड
हो, म्हणलं ना एक सायलेंट म्युझिक लाव.
तू बाजूला.
हा, नाही, मला तुझा दोन इकडे होता.
हा, मी सांगणार आहे.
त्याला पाणी भरावं लागायचं.
साक्षीला पहिलं बसू. Three. Bye.
दोन.
अर्ली फाईव्ह.
जल्दी बाय.
ए बघ, चेक करायचं, चल.
पन्नास, साठ, सत्तर, ऐंशी, सिक्स्टी फाईव्ह.
चलो भाई, तर आता ज्या- ज्याचे पाच
वीस रुपयांचा मान येत आहे.
तर पहिला मान जो आहे वीस रुपयांचा तो भेटत आहे आदर्श.
पान किती?
दाखव आई, दाखव.
ए, आईची वरची लाईन झाली बरं का.
प्रॉपर चेक नाही आहे.
तर वरच्या लाईनीचे मानकरी ठरले म्हणजे आजीबाई. पैसे वसूल.
काय वसूल? दहा रुपये भेटले फक्त.
अगं पागल, जेवढे भरले तेवढे तर आले ना. आले तुफान किती, चिंतना जोडली.
चला चला, एक गोंधळ द्या.
काय?
Nine zero ninety.
अरे, खालच्या लाईनीचे पण मानकरी आम्हीच. हे घ्या, हे घ्या.
ओ.
अरे, मला शेवटचे नंबर किती भारी भेटले, डायरेक्ट ही लाईन भेटली आहे.
तीस, चाळीस, पन्नास.
सेव्हन्टी टू.
नाही.
चला चला, आणा, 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 अजून आणा, चला.
तर शेवटच्या लाईनीचे जे मानकरी त्या ठरलं आदर्श.
काही असो.
आले तुफान किती, नाही.
मला तेवढी मला तीन तिकीट
तो देतो
ठेवणार आपल्याला जरा आपलं तिकीट.
ठीक आहे, तुझे दोन तिकीट. प- साक्षीने दोन तिकीट खरेदी केले आहेत. आतीचा काय बोलतात?
लाईनीचे पैसे काढा.
लालची लालची.
अरे तो पेन चालत नाही तुझ्या. लालची नाही म्हणत त्याला. मी उलट तुम्ही जिंकावं म्हणून दहा रुपये टाकले.
अरे वा वा वा.
काय रे? तो पेन चालत नाही. बाई, काय हा काय प्रकार?
बाई, हिरवा कलर.
अरे
अरे,
एक प्लेट में वही है ना.
इथं बिस्मिल्लाह रहीम चालू आहे.
एकदम नाही, एकदम साप- हे आज दुसरा तिकीट दे मला.
मला एवढं
त्याच्यात एक नंबर नाही मिळाला.
Five seven fifty seven. आता कशी शांतता झाली, आता कशी शांतता झाली? एवढा बडबड बडबड चालली होती त्यांची.
नाईन्टी वन एकोणीस.
मी काढू का? वन नाईन नाईन्टीन एकोणीस.
कोणीच नाही.
Four seven four eight forty eight. तुझे दिवस भरलेत का?
So much later that the old narrator got tired of waiting and they had to hire a new
जसे तुम्ही बघितलं की पूर्ण ग्रुपनी हाऊसी आम्ही खेळत होतो, पण ते लोक गेल्यानंतर ना आमच्या अंगात जरा जास्त होत आला, म्हणून आम्ही असं ठरवलं की पन्नास पन्नास रुपयाने सुरुवात करू. तर पन्नास रुपयांनी जेव्हा सुरुवात केली ना तेव्हा आई मिनटं मिनटं तिला गेम खेळता येत नाही, तिने आजच गेम खेळायला सुरुवात केला आहे, ती दोनदा जिंकली. त्याच्यानंतर मी जिंकले, मग सोहम जिंकला. शेवटचा डाव आम्ही घेतला होता तो म्हणजे डायरेक्ट सहाशे रुपयाचा, आणि त्याच्यामध्ये जे जल्दी फाय ते पण आमच्या मॅडमच जिंकल्या आणि त्या दहा रुपयाने सुरुवात केली ती आईनी, तरी पण ती जिंकली. त्याच्यानंतर चारशे रुपयाचा डाव आला, तेव्हा कोण जिंकले मी दाखवते तुम्हाला, डायरेक्ट दाखवते. जो आहे ना या पूर्ण दोन तीन दिवसामध्ये तुम्हाला एकाच ठिकाणी दिसलाय तो व्यक्ती म्हणजे हे हीच ती व्यक्ती आहे जिने चारशे रुपये जिंकल्यात, बिचाऱ्याचे दोनशे रुपये गेले ग.
नाही नाही, माझ्या लेकराने ते शंभर रुपये माझे लावले होते म्हणून मी जिंकले.
शंभर रुपये लावले आणि चारशे रुपये भेटले, त्यातले शंभर मी घेतले.
आम्ही चीटर आहे, चीटर आहे, लोक चीटर आहे.
नाही, नाही.
हे साठे माठे
नाही, ते साठेचाच आहे. नाही, खानदानी.
काय?
आम्ही
साठे खानदानी पाटील पाटील.
वगळ वगळ जिकडं तिकडं बघावतो सारखा वगळतच.
ए ओहळ म्हणजे
आई आई आपल्या खानदानावर गेली, आई आपल्या खानदानावर गेली, हिला सांग.
ओहळ म्हणजे ओहळ म्हणजे जरा, ओहळ म्हणजे जरा.
कुठेही वळा जिकडं
हा, मग धरा ना.
मग मी साठे सारखे पठ्ठा नाहीये.
साठे सारखे ओके, नाही. तुमच्यासारखं वगळ तर नाही आम्ही कुठं वगळ आहे, तुम्ही वगळ.
ए, तू साठे.
की मी जेवढे पैसे लावले होते मला तेवढे रिटर्न आलेत, मला बस तेवढंच होतं. सर्वात मोठा घाटा कोणाचा झाला ते सांगते मी एक मिनिट. कोणाचा झालाय?
पप्पा झाला, मला लय वाईट वाटतं
दोन मिनिट ऐका.
बिचारे पप्पा.
ए, मनाली. आम्ही आधी जिंकलो. हे लोकं, मी तुम्हाला सांगते काय केलं ह्या लोकांनी.
को कोई माहिर नहीं होता है, जो आखिर में जीत जाता है
ह्यांच्याकडे पैसे आले, नंतर बोलतो आम्हाला गेमच नाही खेळायचा.
नाही, नाही, हिचं काही ऐकू नका, ही फक्त बोल.
आम्ही पहिले तीन गेम खेळलो. इकडे आम्ही आम्ही तीन गेम जिंकलो.
मी वीस रुपये लावून सहाशे रुपये जिंकलेले, वीस रुपये लावून.
एकदा हे लोक जिंकले मग नंतर हे लोक खेळायला लागले. ह्यांना माहिती हे लोक परत हारतील, मग ह्यांच्यापाशी जातील. माय गॉड.
मी वीस मी वीस रुपये लावलेले, वीस फक्त वीस, सहाशे रुपये जिंकला.
कल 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 खेलेंगे ना, कल कल फिर खेलेंगे.
आईने दहा रुपयाने सुरुवात केली, जिला गेम खेळता येत नाही, गेम बदला काय माहिती नाही, तिने दोनशे रुपये जिंकून तिच्या पर्समध्ये गेले.
मी दहा जिंकले, एकदा साठ जिंकले.
दहा रुपयांनी सुरुवात केली ते पन्नास, मग डायरेक्ट शंभर. पण उद्याचा जो डाव असणार आहे तो डायरेक्ट दोनशे रुपयाचा असणार आहे. त्याच्यामध्ये नो चेंज. कुठून पैसे आणायच्यात काय आणायचे ते बघा.
पूजा घालणार आहे,
पण आम्हाला नाही.
पूजा करणार आहे आणि वेगळी पूजा पण घालणार आहे हाऊजीसाठी, फक्त आमच्या तिघांसाठी.
अरे बेटा, काय पण कर, आम्ही जिंकणार आहे, काय पण कर तू.
उद्या जरा दोनशे रुपयाचा डाव आहे. बघू बघू उद्या कोण जिंकतंय बघू.
आई कोण काय वाटतं उद्या कोण जिंकेल? बाई कोणी पण जिंकू, आई जिंकणार गॅरंटी.
पूजा करणार आहे तयार.
कोणी जिंकू, पहिले आईचा आधी ते एक असतं ना मान, असं काय बोलतात त्याला, पहिला मान भेटतो ज्या व्यक्तीला, तसं आहे आईचा पहिला मान तिलाच भेटतो प्रत्येक गेम मध्ये.
बाकी मी आणि आई सेम आहे की नाही? वाटते की मी आईची नाही.
आईची बात आहे तू.
तुम्ही कमेंट्स मध्ये सांगा की मी आईसारखी दिसते की नाही. मी सेम आईसारखी दिसते. मला
अरे हे लोक हारणारच आहे काय, ब्लॉग मध्ये घेऊ नका हारके लोकांना.
ये सोन सोन अयो आईच्या, अरे वा, सेम सुंदर पाहिजे.
सिनेमॅटिक शॉट. व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा,
करा, करा, सबस्क्राईब करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा, भेटूया
भेटूया नेक्स्ट
या नेक्स्ट व्हिडिओ पर्यंत
नेक्स्ट व्हिडिओ.
व्हिडिओ मध्ये, तोपर्यंत बाय.
तोपर्यंत बाय.
बाय.